ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
प्रचंड संतुलित वातावरणामध्ये उत्कृष्ट आणि अत्युच्च प्रतीची खते वापरून प्रत्येक क्षण निगराणी करत जर एखाद्या कुंडीमध्ये गुलाबाचं टपोर फूल फुललं तर त्याचं फारसं कौतुक वाटत नाही. मात्र ऊन वाऱ्याचा वारा सोसत मातीतून अंकुरून वर येण्यासाठी आपल्याला कुठलाही आधार असणार नाही याची जाणीव असतानाही टरारून कोंब जिद्दीने वर येतो तेव्हा खडकाळ माळरानावर उगवलेल्या साध्या गवताच्या पात्यावरही प्रेम करावंसं वाटतं. खरं तर 16वं 17वं वर्ष म्हणजे आयुष्याला आकार देणारं वर्ष. या वळणावर वळण सकारात्मक मिळालं तर आयुष्य वळणदार होतं. वळण चुकलं तर मात्र आयुष्याचं वाळवण व्हायला वेळ लागत नाही. कितीही प्रतिकूल परिस्थिती असेल तरी आपला विवेक हरवता कामा नये. चांगुलपणावर असणारी निष्ठा आणि सात्विक मूल्य आपण जपली पाहिजेत. हा संस्कार मागील 6 महिन्यांपासून ज्या वैभवीच्या ठाई आपण सगळ्यांनी बघितला, तिचा 12वीचा निकाल कौतुकास्पद आहे. एकीकडे वडिलांची अत्यंत क्रूर हत्या, दहशत, राज्यभरातले आक्रोश मोर्चे जर आपल्या वडिलांसाठी निघत असतील तर आपण स्वतः लढण्यासाठी मैदानात उतरलं पाहिजे याचा आत्मभान आणि त्याच वेळेला वडिलांनी आपल्यासाठी पाहिलेल्या स्वप्नांची जाण जपत वैभवीने 12वीची परीक्षा दिली. तिचा निकाल अपेक्षेपेक्षा चांगला लागला. वैभवी, खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. मला खात्री आहे आयुष्यातल्या कुठल्याही कठीण प्रसंगामध्ये तुझा विवेक हरवणार नाही. प्रचंड कटुतेचे अनुभव जरी तुझ्या वाट्याला आले तरी सुद्धा इथून पुढच्या आयुष्यात चांगुलपणाचं गोडवा तू जतन करशील. खूप खूप अभिनंदन. उंच उंच झेप घे, तुझ्या झेपेच्या कवेत आकाश आहे.